श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला असलेल्या सर्व काही चिंता या रात्रीतून नष्ट होणार आहे. जर तू माझ्यापर्यंत आला आहेस तर चिंतेतून मुक्त करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. मनातील शंका कुशंकांना निरंतर दूर ठेवणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या शंका नष्ट होतील. जिथपर्यंत तुमच्या मनात त्या शंका कुशंकांना तुम्ही स्थान दिले आहे तिथपर्यंत तुमच्या कार्यात येणाऱ्या बाधा तुम्हाला दिसू लागतील. आणि ज्या क्षणाला तुम्ही परमेश्वराच्या स्वाधीन करून निश्चिंत असावे, देव तुमच्या सर्व काही समस्याचे निराकरण तुमच्यापर्यंत येऊ देणार आहेत, यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत सुरू असणारे आहे. तुम्ही जरी काही गोष्टींना विसरला असाल, काही मागील मागितलेले विसरला असाल, पण देव मात्र ते विसरणार नाही. तुमच्या मार्गात एक एक करून आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होत राहील. तेव्हा विश्वासाने पुढे चालत राहा. तुमच्या मार्गात तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तुमच्या समस्या नष्ट होणार आहेत. सर्व काही चांगलंच होणार आहेत. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर होत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही समस्या नष्ट करणारे आशीर्वाद जेव्हा तुझ्या मार्गात येतील तेव्हा त्या अगोदर मी तुला काही संकेत देखील देणार आहे. विश्वास ठेव, तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी माझे कार्य सुरू आहे. जेव्हा अनंत ऊर्जा तुझ्यापर्यंत येत आहे तेव्हा तुझ्या जीवनातील तो अंधकार पूर्णपणे नष्ट होऊन तुला सुखाचे दिवस येऊ लागतील. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहेत. तुझी ऊर्जा वाढवणार आहेत. तुझ्या ज्या काही इच्छा आहेत, अपेक्षा आहेत त्या सर्व काही पूर्ण होतील. देव तुमच्या प्रत्येक कार्यासाठी तुम्हाला मदतीचा हात देण्यासाठी तत्पर आहे. विश्वास ठेवा आणि देवाचे कार्य पाहत राहा. देवाची ऊर्जा तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या जीवनात ती सकाळ लवकरच होणार आहे ज्यासाठी तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. देव तुमच्यासाठी अशी पहाट करणार आहेत ज्यामुळे तुमच्या जीवनातील अनेक समस्या संपून जातील आणि तुमचे जीवन चैतन्यमय होईल. जीवनातील काही समस्या अशा आहेत की ज्या तुम्हाला वाटतात की त्या निरंतर माझी पाठ सोडत नाहीत, पण तुम्ही देवाचा धावा करत राहा, देवाचे नामस्मरण करत राहा आणि पुढील काही काळातच तुमच्याकडे येणारे आशीर्वाद हे चमत्कारिक रूप घेणार आहेत.
यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही चमत्काराची आशा करता तेव्हा देव तुमच्यासाठी नक्कीच ते चमत्कार घडवून आणणार आहेत. तुमच्या सेवाभाव प्रवृत्तीने देव प्रसन्न आहे. तुम्ही मनापासून श्रद्धेपासून जो काही देव धर्म करत आहात, जे काही दान धर्म करत आहात, ते सर्व काही चांगले कर्म देव पाहत आहेत. कुठलीही गोष्ट देवापासून लपलेली नाही. तुमचे सर्व काही चांगले कर्म देव पाहत आहे आणि तुमच्या दिशेने आशीर्वादही पाठवत आहेत. देव म्हणतात, कधीही कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नाही. कधी कधी तुम्हाला जे असे वाटते की ते अशक्य आहे, पण देवासाठी देवाच्या आशीर्वादासह ते सर्व काही शक्य होऊन तुम्हाला प्राप्त होणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि देवाच्या नामात राहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून तुझे सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद वाढणार आहेत. तुझ्या अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहेत. जरी तू आज काही गोष्टी विसरला असशील, पण देव ते आशीर्वाद देण्यापासून तुला वंचित ठेवणार नाहीत. तुम्ही जे काही मागील काळात मागितले आहे ते तुला प्राप्त होण्याची शुभ वेळ लवकरच येत आहे. या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला जे काही प्राप्त होणार आहे ते अगदी आनंदितरित्या प्राप्त होणार आहे. तुम्ही तुमच्या समस्यांसाठी खूप काही विनाकारण चिंतित राहणे सोडावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी माऊलीचा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तेव्हा स्वतःला भाग्यशाली माना. तुमचे भाग्योदय होण्याचा कालावधी लवकरच तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्यासाठी नशिबाचे द्वार उघडल्या जाईल आणि तिथून तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण करणारे आशीर्वादही तुमच्या दिशेने पाठवले जातील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर केल्या जाणार आहे. तू निश्चिंत राहून या संदेशाला पूर्ण ऐकून घे. पुढील दोन मिनिटे तू हा संदेश ऐकत राहिलास तर तुझ्या जीवनात ती अंधारी रात्र निघून जाईल आणि तो दिव्य प्रकाश, ती ऊर्जा तुला प्राप्त होऊन तुझे जे काही अडलेले कार्य आहे ते पूर्ण होण्याचा मार्गही तुला दाखवल्या जाईल. बाळा, तू जे काही नामस्मरण मनपूर्वक करत आहेस, जे काही सेवा श्रद्धाभावाने करत आहेस, ती सर्व काही देवाकडे स्वीकार केल्या जात आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या मार्गात आहेत. पुढे चालत राहा, थांबू नका, कारण देव आणि देवांचे आशीर्वाद जेव्हा तुमच्या मार्गात येतात तेव्हा तुम्हाला ते शुभफळं प्राप्त होऊ लागतात.
स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकशील त्याच्या काही काळातच तुझे एक मोठे कार्य पूर्ण होणारे आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तुझी ती मोठी समस्या समाप्त करण्यासाठी माझा आशीर्वाद पुरेसा आहे. तू दिल्याप्रमाणे जी काही सेवा आहे ती मनोभावे करत आहेस. मला सर्व काही दिसत आहे. तू ते नाम जप करत आहेस, ते सर्व काही मनोभावे करत आहेस. तर आता विनाकारण चिंता करत बसू नकोस. सर्व काही योग्य दिशेने पुढे जात आहे. आज जरी तुम्हाला काही ठिकाणी अंधार वाटत असला तरी त्या ठिकाणी देवाचा दिव्य प्रकाश, देवाचे चमत्कारिक आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल आणि तुमच्या समस्यांचे निराकरण केल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, तुला साहस, पराक्रम आणि तुझ्या खूप काही शत्रुत्वाचा नाश करणारा माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे. जेव्हा तुम्ही शत्रूंनी खूप काही त्रस्त होता, तुम्ही माझ्याकडे ती विनंती करू लागता, तेव्हा ती विनंती मी ऐकून तुमच्या दिशेने ते आशीर्वाद देऊ लागतो. ते स्वीकार करण्यासाठी अगदी या क्षणालाही तत्पर व्हा. तुमच्या कार्यात अडथळे आणणारे ते सर्व काही तुमचे शत्रू आता तुमच्यापासून दुरावा करतील, कारण त्यांना योग्य ती समज देऊन मी बाजूला करणार आहे, तुमच्यापासून त्यांना दूर करणार आहे. निश्चिंत राहा आणि आपल्या कार्यात अधिक मन रमवा, कारण तुम्ही जे काही कार्य हाती घेतले आहे ते तुम्हाला ईश्वराने समर्पित केलेले कार्य आहे. त्यात अधिक मन रमवून पुढे जाण्याचा मार्ग तिथूनच सापडणार आहे. तेव्हा तुमच्या कार्यात प्रगती निश्चित होणार आहे. तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. यात कुठलीही शंका मनात बाळगू नका. देवांचे आशीर्वाद हे मोठ्या मोठ्या संकटांनाही पार करण्यासाठी पर्याप्त आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, देवाचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ते ऐकणारे भाग्यवान आहेत. ती जागा शुद्ध पवित्र होईल आणि तुमच्या मनातील त्या शंका नष्ट होतील. स्वामी माऊलीचे आशीर्वाद तुमचे कल्याण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.